नमस्कार मित्रांनो, ज्योतिष मार्गदर्शन या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण जानेवारी महिन्यातील कर्क राशीचं भविष्य पाहणार आहोत. या महिन्यात ग्रहांच्या बदलानुसार कोणते ग्रह आपल्याला शुभफल देणार आहेत आणि कोणत्या ग्रहांचा त्रास होणार आहे हे पाहूया. शनी हा ग्रह अनिष्ट असून मंगळ, केतू आणि हर्षल हे यश देणारे असणार आहेत. एकंदरीतच हा महिना आपल्यासाठी कसा जाणार आहे हे आपण आता सविस्तरपणे पाहूया. उद्योग व्यवसायाच्या दृष्टीने हा महिना आपल्यासाठी चांगला असणार आहे. व्यापारात आपली प्राप्ती बरी राहणार आहे. प्राप्ती आणि खर्चाचा मेळ आपल्याला बसणार आहे. तसेच एखादी नवीन गुंतवणूक केलेली असेल तर त्यातूनही आपल्याला फायदा देणार आहे. तसंच बघायचं झालं तर नोकरी असणाऱ्यांसाठी कर्क राशीच्या जानेवारी महिन्यात कर्क राशीतील नोकरी करणाऱ्या लोकांनी वरिष्ठांची मर्जी राहणार आहे. तसेच नोकरीतही आपल्याला एखादी चांगली जो इतके गेली महिनेभर त्रास होत होता त्या त्रासातून थोडीशी मुक्तता मिळणार आहे. वरिष्ठांशी संपर्कामुळे, संवादामुळे आपल्याला बरेचसे प्रॉब्लेम कमी होणार आहेत. तसंच बघायचं झालं तर कर्क राशीच्या व्यक्तींना गुरु हा दहावा आहे, त्यामुळे थोडासा हा त्रास राहणार आहे, तो मे महिन्यानंतर कमी होणार आहे. तसंच बघायचं झालं तर कर्क राशीच्या व्यक्तींना संतती असणाऱ्यांसाठी हा महिना तसा आपल्याला चांगला असणार आहे. मुलांच्या प्रगतीची चांगल्या आपल्याला बातमी मिळणार आहे. तसेच मुलांमधील संवाद आपला अतिशय चांगला या काळात राहणार आहे. कर्क राशीच्या व्यक्तींच्या ग्रहसौख्याच्या बाबतीत आपल्याला ह्या महिन्यात आपल्या घरातील जबाबदाऱ्या वाढणार आहेत. तसेच ग्रहसौख्याच्या दृष्टीनेही हा महिना अतिशय आपल्याला उत्तम असणार आहे. एकमेकांचा संवाद आपला साधला जाणार आहे आणि त्यातून आपल्याला नवीन एखादा मार्ग चांगला निघणार आहे. तसेच घरातील जबाबदाऱ्याही त्या काळात आपल्या वाढणार आहेत. तसंच बघायचं झालं तर आपल्याला या महिन्यात त्यानिमित्ताने घरात एखादा प्रवास येऊ शकतो. यात्रेच्या प्रवासाचा योग आपल्याला या काळात येऊ शकतो. तसेच बघायचं झालं तर शक्यतो हितशत्रूंपासून सावध राहायचं आहे. हितशत्रूंच्या कारवाया या काळात वाढण्याची शक्यता आहे. तसेच आर्थिक व जमीन व्यवहाराच्या बाबतीत हा महिना आपल्यासाठी अतिशय उत्तम असणार आहे. नवीन गुंतवणूक केलेली आपली फायदेशीर जाणार आहे. तसेच प्राप्ती आणि खर्चाचा मेळ बसवणारा हे असणार आहे. पण वाहनासाठी या महिन्यात आपला थोडासा खर्च होण्याची जास्त शक्यता आहे. तसेच बघायचं झालं तर स्थावराचेही एखादे जमिनीचे व्यवहारही जमून जाणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच या महिन्यात आर्थिक व जमीन व्यवहाराच्या दृष्टीने हा महिना अतिशय उत्तम असणार आहे. विद्यार्थी असणाऱ्यांसाठी हा महिना आपणासाठी शुभ प्राप्ती देणारा असणार आहे. अभ्यासाकडे आपण लक्ष पुन्हा एकदा केंद्रित होणार आहे व अभ्यासाकडे लक्ष लागल्यामुळे आपल्याला त्याचे मार्कामध्ये रूपांतर होणार आहे. तसेच बघायचं झालं तर अभ्यास करत असताना आपण अभ्यासाच्या बरोबरीने दैवी उपासना थोडीशी करायची आहे. कर्क राशीच्या व्यक्तींनी जानेवारी महिन्यात आरोग्याच्या दृष्टीने मात्र हा महिना आपणासाठी थोडासा त्रासाचा असणार आहे. शारीरिक व्याधीचा त्रास आपणाला संभवू शकतो. म्हणजे कफ किंवा उष्णतेचे विकार किंवा मानसिक थोडेसे ताणतणाव आपणासाठी निर्माण होऊ शकतात. तसंच बघायचं झालं तर आरोग्याच्या दृष्टीने योग्य ती काळजी जानेवारी महिन्यात कर्क राशीच्या व्यक्तींनी घ्यायची आहे. एकंदरीतच हा महिना आपणासाठी अनुकूल असणार आहे. फक्त आरोग्याच्या दृष्टीने मात्र थोडासा त्रासाचा असणार आहे. असे हे कर्क राशीचं जानेवारी महिन्यातील आपल्याला भविष्य सांगितलं आहे. आपण हे राशीनुसार भविष्य पाहिलं आहे. आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर संपर्क साधून आपण आपली माहिती घ्यायची आहे कुंडलीनुसार व उपासना करायची आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अधिक माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपण कमेंट करू शकता. धन्यवाद.